नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी कामात सकाळी अडचणी उद्भवू शकतात, परंतु त्यानंतर उत्पन्नात वाढ होऊन कामाला गती मिळेल. कुटुंब आणि सहकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. वादात विजय मिळेल. दुपारनंतर नशीब पूर्णपणे अनुकूल राहील. तुम्हाला न्यायालयीन खटल्यांमध्ये यश मिळेल आणि अवघड कामे सहजपणे पूर्ण करण्यात यश मिळेल. व्यवसायात तुम्हाला नवीन फायदेशीर सौदे मिळतील आणि नोकरीत अनुकूल काळ येईल. आजचा उपाय, आज हनुमान मंदिरात तेलाचा दिवा लावावा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांची सकाळ शांततेत जाईल. दुपारनंतर आवक कमी होईल, परंतु नंतर वाढू शकते. घराच्या दुरुस्तीच्या कामावर खर्च होऊ शकतो. अनावश्यक प्रवासाचीही शक्यता राहील. दिवसाच्या शेवटी तुम्ही मित्रांना भेटाल आणि नवीन काम मिळेल. व्यवसाय सामान्य राहील. नोकरीत जास्त काम होऊ शकते. प्रियकराशी वाद होऊ शकतो. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आजचा उपाय, आज भगवान श्रीकृष्णाला लोणी आणि साखरेचा अर्पण करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी राग टाळावा लागेल. कामे वेळेवर होतील, प्रवास सुखकर होईल. धनलाभ होण्याची शक्यता आहे. यशस्वी व्यवसायात फायदेशीर सौदे होतील. नोकरीत बढतीची संधी मिळेल. संध्याकाळी भीती आणि चिंता राहील, परंतु उत्पन्न चांगले होईल. कामात गती येईल. दुःस्वप्न येऊ शकतात. त्वचेशी संबंधित तक्रारी असू शकतात. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचे दिवसाच्या सुरुवातीला उत्पन्न चांगले राहील आणि काम अपेक्षेप्रमाणे होईल. दुपारी समस्या उद्भवू शकतात, ज्यामुळे तणाव वाढू शकतो. सर्व कामे काळजीपूर्वक करा. संध्याकाळपासून परिस्थिती अनुकूल होईल. आर्थिक प्रगती होईल आणि वेळ आनंदात जाईल. जुन्या ओळखींची भेट होईल. व्यवसायात आवश्यक कामच करा आणि नोकरीत सतर्क राहा. प्रेमसंबंधांमध्ये वाद होण्याची शक्यता आहे, परंतु वैवाहिक जीवन अनुकूल राहील. आजचा उपाय, आज हनुमानजींना लाल फुले अर्पण करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांना दिवसभर कोणतीही विशेष समस्या येण्याची शक्यता नाही. आर्थिक बाजू मजबूत राहील आणि रखडलेल्या कामांना गती मिळेल. सरकारकडून सहकार्य मिळेल आणि विरोधक शांत राहतील. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. जुने मित्र भेटतील आणि प्रवास सुखकर होईल. दिवसाचा शेवट चांगला होईल. व्यवसायात चांगले काम होईल आणि नोकरीत अधिकारी सहकार्य करतील. तुम्हाला प्रेमात यश मिळेल आणि तुमच्या जीवनसाथीकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना पैशाची आवक चांगली होईल, परंतु कोणाकडून मदतीची आशा व्यर्थ ठरेल. तुमची फसवणूक होऊ शकते. स्वभावात आक्रमकता असू शकते. तुमचा विश्वास असलेले लोक तुमच्याकडे संशयाने पाहतील. कामात विलंब होऊ शकतो. धन आणि सन्मान हानी होऊ शकते. तुम्हाला एखाद्या मित्राची मदत करावी लागेल. संध्याकाळी व्यवसाय सुरळीत होईल आणि नोकरीत उद्दिष्टे साध्य होतील. कठोर परिश्रमाचा लाभ मिळेल. निकाल तुमच्या बाजूने लागेल. विद्यार्थी स्पर्धा जिंकतील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांची अशा गोष्टी करण्याची इच्छा असू शकते ज्याचा तुम्हाला नंतर पश्चाताप होईल, म्हणून सावधगिरी बाळगा आणि तुमचे विचार कुटुंबासमवेत सांगा. मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल आणि दुपारी काही मोठ्या कामात यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत बदलाची संधी मिळेल आणि व्यवसायात अचानक लाभ होण्याची शक्यता आहे. सर्दी, ॲलर्जी आणि खोकल्याचा त्रास होऊ शकतो. वैवाहिक जीवनात मधुरता वाढेल. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोक एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला भेटतील. चांगले उत्पन्न मिळेल आणि कामे वेळेवर पूर्ण होतील. नवीन कामाची रूपरेषा तयार होईल. तुम्हाला संपर्काचा लाभ मिळेल. योजना यशस्वी होतील. दुपारनंतर काळजी घ्यावी लागेल. स्वतःवर अधिक विश्वास ठेवा. अनोळखी व्यक्तींशी व्यवहार करू नका. चोरी वगैरेची भीती असते. संध्याकाळी व्यवसाय सुरळीत होईल आणि नोकरीत तुम्हाला हवे ते करायला मिळेल. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला तुपाचा दिवा अर्पण करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ आनंद देईल. उत्पन्नात सुधारणा होईल. कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ मिळेल. अज्ञाताची भीती टाळा. गमावलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. घरात शांतता राहील. तुम्हाला कुटुंबाकडून पाठिंबा आणि मुलांकडून सहकार्य मिळेल. नवीन ठिकाणी भेट देण्याची संधी मिळेल. व्यवसायात भरभराट होईल आणि नोकरीत वरिष्ठता वाढेल. प्रियकराकडून अपेक्षा असतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होण्याची चिन्हे आहेत. खंडित कामात प्रगती होईल. कोर्ट केसेसमध्ये यश मिळेल आणि शत्रूंना नमते घ्यावे लागेल. कौटुंबिक मालमत्तेशी संबंधित निर्णय तुमच्या बाजूने येण्याची शक्यता आहे. मुलांकडून आनंद मिळेल आणि कामही जास्त होईल. नोकरदारांना संध्याकाळी व्यवसायात अडचणी येऊ शकतात. बाहेरील लोकांचा हस्तक्षेप वाढल्याने समस्या निर्माण होऊ शकतात. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना पैशाची आवक चांगली होईल. नशीब तुम्हाला साथ देईल आणि काम वेळेवर होईल. दुपारपासून कमाईत अडथळे येतील. तुम्ही स्वतःला कोणत्यातरी अज्ञात बंधनात सापडाल. संध्याकाळपासून वेळ तुमच्या अनुकूल राहील. तुम्हाला यश आणि लाभ मिळेल. व्यवसायात नुकसान टळेल. नोकरीत बदलाची योजना असेल. तुम्ही तुमच्या प्रियकराला भेटाल आणि तुमच्या जीवनसाथीसोबत सहजता येईल. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. मीन राशी. आज या राशींच्या लोकांना कठीण काळात आशेचा किरण दिसेल. तुम्हाला नैराश्यातून आराम मिळेल आणि सुरुवातीला उत्पन्नाच्या बाबतीत अडचणी येऊ शकतात. दुपारपासून काहीतरी चांगले दिसू लागेल. समस्यांपासून आराम मिळेल. व्यवसायात दिलासा आणि नोकरीत सहकार्य मिळेल. बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंडमधील अंतर संपेल आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ मिळेल. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.